नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मकर संक्रांतीनिमित्त 1 किलो तिळाच्या परफेक्ट प्रमाणामध्ये खुसखुशीत तिळगुळाचे लाडू. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग साहित्य पाहून घेऊया. इथे आपण 1 किलो गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि 1 किलो तीळ घेतलेले आहेत. 1 किलो तीळसाठी 1 किलो गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण इथे गॅसवरती कढई तापाशी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. इथे आपण थोडे थोडे करून तीळ भाजून घेणार आहोत, कारण कढई छोटी आहे. तुमच्याकडे कढई मोठी असेल तर तुम्ही अर्धा अर्धा किलो करून तीळ भाजून घेऊ शकता. थोडे थोडे करून तीळ भाजले तर ते छान एकसारखे भाजले जातात. गॅसची फ्लेम लोवरती ठेवूनच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला सतत ढवळत राहावं लागेल, जेणेकरून ते छान एकसारख्या रंगावरती भाजले जातील. तिळाचा हलका रंग बदलेपर्यंत किंवा तडतडेपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. बघा, तीळ असे कमी गॅसवरती हलका रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तीळ जर जास्त भाजले गेले तर त्याची चव बिघडते आणि ते कडवट लागतात. इथे आपण तीळ एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. बाकीचे राहिलेले तीळ पण आपण असेच एकसारख्या रंगावरती भाजून घेणार आहोत. हे तीळ पण आपले भाजून झालेले आहेत. आता त्याच भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. इथे आपण सर्व तीळ भाजून घेतलेले आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाणे करू शकता. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम वरती ठेवलेली आहे. जोपर्यंत शेंगदाणे भाजत नाही तोपर्यंत सतत ढवळत राहणार आहोत. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. त्यांच्या साली पण फुटायला लागलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेले आहेत शेंगदाणे. थोडे थंड होईपर्यंत आपल्याला असेच ठेवायचे आहेत. नंतर मग त्याच्या साली काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. इथे आपण शेंगदाणे तिळामध्येच मिक्स करून घेतलेले आहेत.
त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकणार आहोत. तूप थोडं थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. आता आपण थोडा थोडा करून गूळ या कढईमध्ये घालून घेऊया. इथे आपण गूळ बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, जेणेकरून तो पटकन विरघळेल. तोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरती ठेवायची आहे. नंतर मग गूळ विरघळला की आपल्याला गॅसची फ्लेम लोवरती ठेवायची आहे. जर मोठ्या गॅसवरती तुम्ही गूळ शिजवला तर पुढे जाऊन त्याचे लाडू कडक होतील. आता आपला गूळ विरघळलेला आहे आणि आपण इथे गॅसची फ्लेम लोवरती केलेली आहे. आता आपण इथे एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन पाक चेक करून घेऊया. इथे आपला पाक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता त्या वाटीमध्ये घेतलेल्या गुळाच्या पाकाचे 2-3 थेंबांचे इथे आता गोळी झालेली आहे. आता पाक तयार झालेला आहे. तीळ आणि शेंगदाणे आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. इथे आपण गॅसची फ्लेम बंद करून ठेवलेली आहे. आता आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता पटापट आपण लाडू बनवायला घेणार आहोत. इथे आपण एक ताट घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्येच आपण सर्व मिश्रण काढून घेणार आहोत.
आता आपण लाडू बनवायला घेऊया. इथे आपण हाताला पाणी लावून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. असे पटापट वळून होतात लाडू. अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण वळून घेऊया. सर्व लाडू वळून एका ताटामध्ये थोडे थोडे अंतरावरती ठेवायचे, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाही. लाडू पूर्णपणे थंड करून एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. अशा पद्धतीचे तिळगुळाचे लाडू तुम्ही पण बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.